कृष्णा जन्माष्टमी स्पेशल पंजरी मेवा लड्डू अँड माखन. ग्रेटेड केलेला खिसून घेतलेला सुका खोबरा, मिश्री आमच्याकडे खडीसाखर बोलतात, देवाला भोग लावण्यासाठी खूप महत्त्वाची असते. काजू बदाम मनुका मखाने. तुमच्याकडे जर अवेलेबल कोणती गोष्ट नसेल तर तुम्ही शेंगदाणे भाजूनही घेऊ शकता. थोडे ड्रायफ्रूट घीमध्ये रोस्ट करून घेणार आहे आणि थोडे ड्रायफ्रूट क्रश करून मेव्यामध्ये मिक्स करण्यासाठी दोन ते तीन चमचे घी ड्रायफ्रूट रोस्ट करून घ्यायचे आहेत. थोडे थोडे करून डिंक रोस्ट करून घ्यायचे आहेत. पूर्णपणे फ्लफी होतपर्यंत रोस्ट करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे मखाने ड्राय रोस्ट क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. सुकामेवा थंड करून मिक्सरला लावून घ्यायचे आहे. जास्तही फाईन पावडर नाही करून घ्यायची आहे, दरदरा असा ठेवून. वन फोर कप गूळ, काजू बदाम मनुका एक एक वाटी, सुका खोबरा दोन वाटी. त्या मेजरमेंटने मी गूळ घेतलेला आहे वन फोर कप. गुळाची तार नाही तर पाक बनवून घ्यायचा नाही, गूळ फक्त शिजून घ्यायचा आहे. सुका खोबरा आणि ड्रायफ्रूट मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून परतून घ्यायचं आहे. गॅसवरून उतरून तुम्हाला आवडेल ती शेप देऊ शकता. मी लाडू बनवून घेणार आहे. देवाला भोग लाडूचा दिला जातो. जन्माष्टमी स्पेशल भोग लावण्यासाठी पंजरी मेवा. श्रीकृष्णाला जास्त माखन आवडतो तर माखन बनवायला अजिबात विसरू नका. माखन बनवण्यासाठी फ्रेश क्रीम नाही तर दह्याचाही माखन बनवू शकता. मी दह्याचा माखन बनवून घेतलेला आहे.
मिश्री.
मिश्री खडीसाखर मिक्स करून वरून ड्रायफ्रूट. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.